दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी M I D C police स्टेशनकडील police constable Nitin Thakur यांना गोपनीय बातमी मिळाली की कुसुंबा परिसरात तुषार सोनवणे नावाचा एक इसम त्याच्याजवळ गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. सदर बातमी ही पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना कळवली. पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस कॉन्स्टेबल छगन तायडे, किरण पाटील, राहुल घेटे अशांना कुसुंबा परिसरात जाऊन बातमीची खात्री करून योग्य ती कायदेशीर कारवाई करणे कामी रवाना केलं. त्यानुसार सदर पथक हे कुसुंब हॉटेल पुष्पा नशिराबाद रोडकडे फिरत असताना मिळालेल्या बातमीप्रमाणे हॉटेल पुष्पाच्या समोर एक इसम अंगात हळदी रंगाचं शर्ट घालून मोटरसायकलवर बसलेला दिसला. त्यानुसार सदर पथक हे त्याच्याजवळ जात असताना इसम हा मोटरसायकलसह पळून जाण्याच्या तयारीत असताना पथकातील पोलीस अंमलदार यांनी शितापीनं त्याचा पाठलाग करून त्यास पकडलाय. त्यास त्याचं नावगाव विचारता त्यानं त्याचं नाव तुषार अशोक सोनवणे, राहणार खेडी आव्हाने असं असल्याचं सांगितलंय. बातमीप्रमाणे पथकाची खात्री झाल्यानं त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या उजव्या कमरेला एक वीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि दोन हजार रुपये किमतीच्या दोन जिवंत काडतूस मिळून आले. तसंच पन्नास हजार रुपये किमतीचा होंडा शाईन मोटरसायकलसुद्धा मिळून आली. त्याच्या ताब्यातून एकूण बहात्तर हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल नितीन ठाकूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक योगेश बारी करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, जळगाव.